86 नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील रिपब्लिकन सेनेचे अधिकृत उमेदवार प्रतीक सुनील मोरे यांनी प्रचंड मतांनी निवडून देण्याचे आवाहन करत जनतेसमोर आपला अजेंडा काय आहे हे सांगितले. पहा नेता नगरी न्यूजचे सविस्तर वृत्त.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार, आदाब व जय भीम. माझं नाव प्रतीक सुनील मोरे आहे. मी 86 नांदेड उत्तर येथील आमदारकीचा उमेदवार आहे. माझ्या पक्षाचं नाव रिपब्लिकन सेना आहे, ज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर आहे. मित्र हो, मतदार बंधू भगिनींनो आणि मतदार मायबापो, नांदेड हे शैक्षणिक शिक्षणाचं माहेरघर आहे. पुण्याच्या नंतर आता नांदेडकडं सगळे विद्यार्थी फक्त महाराष्ट्रातून नव्हे तर पुढच्या पूर्ण भारतातून शिक्षण घेण्यासाठी इथे येत आहेत. आणि अशा जेव्हा हे सर्व सुरू आहे तेव्हा इथले जे आमदार आहेत ते अशिक्षित असलेले आमदार आहेत व ते इथले जे रिप्रेझेंटेशन जे काही आहे ते व्यवस्थित करू शकत नाही. मी एक सुशिक्षित उमेदवार आहे आणि म्हणून मी मतदारांना हात जोडून विनंती करतो की आपलं जे अमूल्य मत आहे ते मला देऊन आपण मला निवडून द्यावं ही आपल्या सर्वांना विनंती करतो. येणाऱ्या 20 नोव्हेंबरला त्या मशिनीवर 11 नंबरच्या क्रमांकावर माझी निशाणी आहे पेनची निब. सर्वांना जय भीम.
प्रचार अंतिम टप्प्यात आहे आणि आपण कोणता एजेंडा घेऊन मतदाराकडे जात आहात?
मी फुले शाहू आंबेडकर चळवळीतून घडलेला कार्यकर्ता आहे. विद्यार्थी चळवळीमध्ये मी योगदान दिलेलं आहे आणि या अनुषंगाने माझा जे अजेंडा आहे ते जे गोरगरीब कष्टकरी जे काय जनता आहे यांची जी दारिद्र्यातून मुक्ती कशी व्हावं हे करण्यासाठी आहे. नांदेडमध्ये खूप सारे मुद्दे आहेत, त्याच्यामध्ये जे काही करप्शन झालेलं आहे हे खूप मोठा मुद्दा आहे. करप्शन असा झालेला आहे की जिथं रस्ते आहेत, आपण बघितलं असेल एअरपोर्टला सांगवीला एक रस्ता आहे, ते सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता चांगला असताना त्या रस्त्यावर रस्ते बांधण्यात आले. असे खूप सारे भ्रष्टाचाराचे उदाहरण आहेत. त्यासोबत अनएम्प्लॉयमेंट जे काही आहे म्हणजे बेरोजगारी जे आहे की जे काही सत्तेमध्ये राहिलेले आमदार, खासदार किंवा मंत्री या भागातून गेलेले आहेत, यांनी जाणून बुजून या गोरगरिबांच्या हाताला काम भेटू नये म्हणून काय केलेलं आहे, NDC mill असेल किंवा MIDC असेल किंवा इंडस्ट्रियल एरिया असेल, हे एरिया जाणून बुजून त्यांनी बंद पाडलेला आहे की हे लोक लाचार व्हावं, दारूच्या व्यसनाला लागावं आणि ते यांचे शिकार होत राहावं, हे त्यांची नीतिमत्ता राहिलेली आहे. म्हणून या ठिकाणी मी असं मानतो की या सगळ्या जी जी काही समस्या आहे त्याच्यावर शिक्षण आणि फक्त शिक्षण एकमेव उपाय आहे. आणि म्हणून जर जनतेनं मला निवडून दिलं तर मी KG पासून PGचं शिक्षण तर फ्री हे करण्यासाठी प्रयत्न करेलच, पण पहिली ते दहावीचं जे शिक्षण आहे ह्याच्यामध्ये इंग्रजी भाषेतून माध्यमातून शिक्षण झालं पाहिजे, हे मला प्राधान्य राहील. कारण जगात जे तंत्रज्ञान येते त्याचे जे जर्नल्स किंवा बुलेटिन जे प्रकाशित होतात ते इंग्रजी भाषेतून होतात. आणि आपला जर नांदेडमधला विद्यार्थी किंवा महाराष्ट्रामधला विद्यार्थी त्याला जर इंग्रजी भाषेचं ज्ञान नसेल तर तो ते सर्व काही ज्ञान घेऊ शकणार नाही. म्हणून मी अशी सर्वांना विनंती करतो की सुशिक्षित उमेदवाराच्या मागं आपण राहावं. आपण जे काही अनपढ आहेत त्यांना आपण सहारा देऊ नये, कारण ते तुमचं तिथं जाऊन काही तिथं विषय आपले मांडणार. Thank you.
महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन सेना किती जागेवर लढत आहे आणि तुम्हाला असं वाटतं की याच्यामधून निवडून किती जागा आहे?
सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन सेनेने या महाराष्ट्र विधानसभेमध्ये प्रथमतःच 49 उमेदवार दिलेले आहेत. यात ही निवडणूक आमची पहिली निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये आमचा उद्देश असा आहे की जे काही 5 टक्क्याचा जे टप्पा आहे ते 5 टक्क्याचा मतदानाचा टोटल 5 टक्क्याचा टप्पा क्रॉस करून तो आमचा जो काही नोंदणीकृत पक्ष आहे ज्याला मान्यता नाही आहे त्या नोंदणीकृत पक्षाला मान्यता प्राप्त करून द्यावं, हे आमचा प्रथम इथं उद्देश आहे.